राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या अपघाती निधनाच्या अगदी थोड्याच मिनिटांपूर्वीच्या एका कॉलचं रेकॉर्डिंग सध्या व्हायरल झालंय. त्यावर मी एक सविस्तर व्हिडिओ केलाय जो तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सजेस्ट होईल, ज्यात अजित पवारांनी विमान अपघाताच्या काही वेळ आधी त्यांनी त्यांचे पुतणे श्रीजित पवार यांना कॉल केला होता. यामध्ये त्यांनी एका व्यक्तीचं नाव घेतलंय, ते म्हणजे पुरंदरचे Digambar Durgade यांचं. त्या एका मिनिटाच्या कॉलमध्ये नेमकं काय संभाषण झालंय ते सध्या व्हायरल झालंय. त्यामुळे Digambar Durgade यांनी याबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आता अजितदादांनी शेवटच्या कॉलमध्ये उल्लेख केलेले Digambar Durgade कोण आणि त्यांनी त्या call recording संदर्भात काय सांगितलंय याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. दादांनी उल्लेख केलेले Digambar Durgade कोण, तर पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पुरंदरचे डॉक्टर Digambar Durgade हे अध्यक्ष आहेत. तसेच Digambar Durgade हे पुरंदर तालुक्यातील वाल्हे गावचे रहिवासी आहेत. Digambar Durgade यांना त्या कॉल संदर्भात विचारणा केली असता ते म्हणालेत की आज अजित पवारांचा शेवटचा कॉल रेकॉर्ड व्हायरल झालाय. त्यांचं रेकॉर्डिंग चर्चेत आलंय. त्याबाबत अनेक जणांनी त्यांना विचारलं. त्याचा रेफरन्स असा होता, तो म्हणजे बारामती किंवा तिकडच्या एखाद्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या किंवा पंचायत समितीच्या तिकिटाच्या संदर्भात कार्यकर्त्यांना समजावून सांगताना दादांनी तो उल्लेख केला असेल. दुर्गाडे पुढे म्हणतायत, अजितदादा महाराष्ट्राचे फार मोठे व्यक्तिमत्व होते. त्यांनी जातीपातीच्या पलीकडे जाऊन राजकारण करण्याचा आयुष्यभर प्रयत्न केला. आपण पाहिलं की राज ठाकरे देखील त्यांच्याबद्दल म्हणालेत की Ajit Pawar यांच्या माझ्यात काही मतभेद असतील, मात्र हा जातपात मानणारा हा माणूस नव्हता, जाती पलीकडे जाणारा हा माणूस होता. त्याचीच प्रचिती त्या call recording मधून आली आहे. दरम्यान अजितदादा त्या कार्यकर्त्याला सांगत होते, जातपात मानणारा मी नाही असं दिसून आलंय, असंही दुर्गाडे म्हणाले. एवढंच नाही तर अजित पवारांनी कशा प्रकारे Digambar Durgade यांना व त्यांच्या मुलीला उमेदवारी दिली याबद्दल देखील त्यांनी माहिती दिली आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला दादांनी जिल्हा बँकेवरती संधी दिली. मला पहिलं तिकीट देखील अजितदादांनीच दिलं होतं. आताही जाता जाता दादांनी माझ्या मुलीला देखील तिकीट दिलं. शेवटचं तिकीट देखील त्यांनी माझ्या घरामध्ये दिलंय. दादांनी शेवटचं हे तिकीट जिल्ह्यात महाराष्ट्रात दिलंय. त्यामुळे सर्व उमेदवार निवडून आणणं हीच दादांना खरी श्रद्धांजली असेल. जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरील अनेक कार्यकर्ते त्यासाठी प्रयत्न करतायत असंही ते म्हणाले. दरम्यान अजितदादांच्या अकाली निधनाने महाराष्ट्रातला एकूण एक जण व्यथित आहे. दादांच्या जाण्याने कुठल्याच कार्यकर्त्याला प्रचार करण्याचा त्राण उरलेला नाहीये. मात्र त्याचबरोबर दादांचं जे call recording आता व्हायरल झालंय त्याचा अर्थ इतकाच आहे की वेगवेगळ्या जातींच्या धर्माच्या लोकांना सोबत घेऊन ते पुढे जात होते, असा स्पष्ट मेसेज दादांना द्यायचा होता असंही दुर्गाडे यांनी म्हणाले.
त्या व्हायरल कॉल रेकॉर्डिंगमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीच्या उमेदवारीबाबत श्रीजित पवार आणि अजित पवारांचं शेवटचं बोलणं झालेलं. यामध्ये सर्व जाती धर्म सोबत आपण राहतो आहोत, सगळ्यांना न्याय देण्याचा पण काम आपण करू असं Ajit Pawar श्रीजित पवारांना म्हणाले होते. आणि याच संदर्भात बोलताना दादांनी उल्लेख केलेले Digambar Durgade म्हणालेत की दादा आता नाहीयेत, मात्र दादा सगळ्याच कार्यकर्त्यांना सोबत घेऊन जात होते, त्याचप्रमाणे आम्ही सगळेजण देखील काम करू. आता तुम्ही ती call recording ऐकली नसेल तर तुम्हाला हा सजेस्ट होत असलेला व्हिडिओ नक्की बघा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.